नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी fansachyabiyachiabiyachibhaji बनवणार आहोत. ही भाजी जास्त प्रमाणात kokan पट्ट्यामध्ये म्हणजे कोकणामध्ये जास्त प्रमाणात बनवण्यात येते. kokan पट्ट्याच्या पुढील भागात देखील या बियांची भाजी बनवण्यात येते, परंतु प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर आज आपण इथे फणसाची biyanchibhaji जवळा टाकून बनवणार आहोत. जवळा टाकून जर ही भाजी बनवली ना तर चवीला भन्नाट लागते. जे nonveg खात नसतील त्यांनी जवळा न टाकता भाजी बनवली तरी देखील खूप छान लागते. चला तर मग आपण इथे भाजीला सुरुवात करूया. इथे मी ह्या फणसाच्या बिया घेतल्या आहेत. गरे खाल्ल्यानंतर फणसातल्या बिया आपल्याला पाण्यात धुवायला ठेवायच्या आहेत. त्या व्यवस्थित धुवून नंतर आपल्याला पंख्याखाली वगैरे वाळवून घ्यायच्या आहेत. त्या बिया एका पाण्याच्या टोपामध्ये काढून ठेवायच्या आणि नंतर मग त्या स्वच्छ धुवून आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत, वाळवायच्या आहेत. आणि पावसाळ्यामध्ये वगैरे किंवा कधी जेव्हा आपली इच्छा असेल ना तेव्हा आपण या बिया खायची इच्छा होत असेल तेव्हा आपण या बिया उकडून देखील खाऊ शकतो किंवा भाजून खाऊ शकतो किंवा अशा प्रकारे भाजी बनवून देखील खाऊ शकतो. तर आता आपण इथे बियांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे सर्व बिया अशा प्रकारे ठेचून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे खलबत्ता घेतला आहे, खलबत्त्याचा दांडा आहे, त्याच्याने या सर्व बिया ठेचून घेणार आहे. त्यानंतर सर्व इथे बियांची साल काढूया आणि त्यानंतर आपण या ठेचलेल्या बिया आहेत त्या अशा प्रकारे एका बियाचे 2 ते 3 भाग करणार आहोत, म्हणजे सर्व मसाला वगैरे व्यवस्थित बियांना लागेल. त्यानंतर इथे मी जवळा घेतला आहे, एक वाटी भरून, मोठी वाटी भरून जवळा घेतला आहे. आता आपण इथे गॅसवर एक कुकर ठेवूया. कुकरमध्ये मी इथे भाजी बनवणार आहे. तर कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं तर त्याच्यानंतर मी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण 7-8 कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे 7-8 लसूण ठेचून टाकायचे आहे आणि अर्धा चिरून कांदा टाकायचा आहे. आणि आता आपण यामध्ये 1 चमचा भरून काश्मीरी चिली पावडर टाकणार आहोत, ती परतून घेऊया.
त्यानंतर एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून ती परतूया, म्हणजे अर्धा एक मिनिटभर ही पेस्ट परतून घेणार आहोत, कच्चा वास जाईपर्यंत. आता आपण इथे गोडा मसाला टाकणार आहोत, म्हणजे वाटण आहे, इथे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. आता पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो एक चमचा भरून इथे मी वाटण घेतलं आहे, ते अर्धा मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धन्याची पावडर. आता हे कोरडे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मंद ते मध्यम आचेवर हे मसाले आपण परतून घेऊया. आता हे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण या बिया आहेत त्या धुवून घेतल्या आहेत, या मसाल्यामध्ये ओतूया आणि छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण सुरुवातीला एक ग्लास पाणी ओतलं आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेला जवळा टाकणार आहोत आणि एक छोटा चमचा मी इथे आमचूर पावडर टाकली आहे. तुम्ही आमचूर पावडरऐवजी कोकम टाकलं तरी देखील चालेल. आता आपण आणखी एक ग्लास पाणी ओतणार आहोत, म्हणजे इथे मी एकूण 2 ग्लास पाणी घेतलं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा भरून मटण मसाला टाकला आहे, चवीपुरतं मीठ. आता हा मसाला आणि मीठ या भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपल्याला झाकण लावून या कुकरला झाकण लावायचं आहे आणि आपल्याला मोठ्या आचेवर 6-7 शिट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही biyanchibhaji व्यवस्थित शिजली जाईल. आता आपली इथे भाजी शिजली आहे. आपण कुकर थोडा थंड झाल्यानंतर झाकण काढून पाहूया. आता इथे पाहू शकता बिया व्यवस्थित शिजल्या आहेत आणि भाजी अप्रतिम दिसते. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर देखील खाऊ शकता किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी देखील खूप छान लागते. चला तर मग तुम्ही देखील अशा प्रकारे भाजी बनवून पहा आणि मला नक्कीच सांगा तुम्हाला ही भाजी आवडते की नाही ते. मला विचाराल तर खूप जबरदस्त लागते ही भाजी. आमच्याकडे कोकणामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात ही भाजी खाल्ली जाते. ही भाजी जवळा टाकून किंवा विदाऊट जवळची देखील बनवता येते, खूप भारी लागते. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.